श्री स्वामी समर्थ. माझ्या Swami Mauli यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण हनुमान जयंतीच्या दिवशी कोणकोणत्या सेवा कराव्यात याबद्दल माहिती बघणार आहोत. 23 एप्रिलला हनुमान जयंती आहे. या दिवशी आपल्या दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये सूर्योदयाच्या वेळी महावीर हनुमंतांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. त्याचबरोबर 11 वेळा मारुती स्तोत्र, 1 वेळा पंचमुखी हनुमान स्तोत्र, 1 वेळा वडवानल स्तोत्र, 1 वेळा रामरक्षा पठण केली जाते. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही केंद्रात जाऊन नक्कीच सेवा रुजू करा. जर तुम्हाला केंद्रात जाणे शक्य नसेल तर तुम्ही आपल्या घरीच सेवा रुजू करा आणि आपल्या जवळील हनुमान मंदिरात जाऊन हनुमानांचे दर्शन घ्यावे आणि त्यांना गुळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा. हनुमान हे बल, बुद्धी, शक्ती, युक्ती, भक्ती यांचे प्रतीक आहे. भगवान शंकरांच्या 11 महारुद्रांची एकवटलेली शक्ती म्हणजे हनुमान. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान मंदिरात जाऊन गुलाबाच्या फुलाची माळ चढवावी. त्याचबरोबर हनुमान मंदिरात 11 रुपये चढवावेत व त्यातून 1 रुपया घरी घेऊन येऊन आपल्या तिजोरीमध्ये ठेवावा. जर तुम्हाला शक्य असेल तर हनुमान जयंती दिवशी 11 हनुमान मंदिरात जाऊन एका कागदावर 11 हनुमानांचा शेंदूर आणावा व शेंदूर तावीजमध्ये बांधून ते तावीज गळ्यात धारण करावे आणि ज्यांचा व्यापार आहे त्यांनी त्या शेंदूरने व्यापाराच्या ठिकाणी गतिमान लिहावे. एक तावीज आपल्या घराच्या दरवाजावर बांधावे. लहान मूल जर चिडचिड करत असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी तावीज मुलांच्या गळ्यात बांधावे व पुढच्या पौर्णिमेला वाहत्या पाण्यात सोडावे. हनुमान जयंतीपासून पुढच्या पौर्णिमेपर्यंत दररोज 11 वेळा हनुमान मंदिरात हनुमान चालिसाचा पाठ करावा. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान मंदिरात केवडा अत्तर, चमेली तेल व शेंदूर चढवावे. त्याचबरोबर हनुमान मंदिरात दिवा लावून दिव्यात 5 लवंग टाकाव्यात. ज्यांना बाहेरील बाधा आहे त्यांनी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान मंदिरात बुंदीचे लाडू हातात घेऊन 11 वेळा बजरंग बाण वाचन करावे व नंतर लाडवाचा नैवेद्य मंदिरामध्ये दाखवावा. तर हे काही सोपे उपाय व तोडगे आहेत जे आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी करायचे आहेत. हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला ज्या शक्य होतील त्या सेवा तुम्ही नक्की करा. श्री स्वामी समर्थ.